अल्फा इंजिनिअरिंगमध्ये कामगाराचा मृत्यू, नातेवाईकांकडून भरपाईची मागणी. अंबड एमआयडीसीतील अल्फा इंजिनिअरिंग कंपनीत एका कामगाराचा कामाच्या ठिकाणी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मृत कामगाराचा मृत्यू अचानक बेशुद्ध पडल्यानंतर उपचारादरम्यान झाल्याचं कळतंय. घटना कशी घडली? कामगार कामावर असताना अचानक बेशुद्ध पडला. कंपनीच्या व्यवस्थापनाने त्याला वक्रतुंगा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. तर मृत कामगारांच्या नातेवाईकांनी कंपनीकडून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. त्यांचा आरोप आहे की कामाच्या ठिकाणी योग्य सुरक्षा सुविधा आणि वैद्यकीय सहाय्याचा अभाव होता. कंपनी व्यवस्थापनाने कामगाराच्या मृत्यूसंदर्भात कोणतेही अधिकारिक विधान केले नसले तरी त्यांनी प्राथमिक वैद्यकीय मदत व उपचार देण्याचा प्रयत्न केले असल्याचं म्हटलं आहे. तर नातेवाईकांची मागणी, मृत कामगारांच्या कुटुंबाने तातडीने नुकसान भरपाई देऊन त्यांच्या हक्काचे संरक्षण करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी प्रशासनाकडून चौकशी होण्याची गरज व्यक्त होत आहे. कुटुंबाच्या न्याय हक्काच्या मागणीकडे प्रशासन व कंपनीचे लक्ष केंद्रित होणे गरजेचे आहे. कामगारांसाठी आवश्यक सुविधा आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्याबाबत उद्योजकांना जबाबदार धरले जाण्याची मागणी मार्शल कामगार संघटनेकडून केली जात आहे.
घडलं काय झालं ते?
तो काम करीत मशीनवर काम करीत असताना त्याला अचानक चक्कर आला. चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला तो. पडल्यानंतर मग अ, जे आपण प्रायमरी जे ट्रीटमेंट होते, प्रायमरी ट्रीटमेंट दिली आपण त्याला आणि अ, लगेच आपण त्याला वक्रतुंड हॉस्पिटलला शिफ्ट केलं.
नाही, कोणत्या कंपनीत?
अल्फ इंजिनिअरिंग कंपनीमध्ये, प्लॉट नंबर सी इलेव्हनमध्ये. आणि लगेच अ, त्याला आपण वक्रतुंड हॉस्पिटलला शिफ्ट केलं. तिकडे डॉक्टरांनी मयत घोषित केल्यानंतर मग आपण त्याला लगेच इकडे
या मुलाचं नाव काय होतं?
नेक मोहम्मद.
नेक मोहम्मद. किती वर्षापासून काम करत होता आपल्या कंपनीत?
एक नऊ महिन्यापासून काम करत होता.
नऊ महिन्यापासून काम करत होता. आता कोणत्या शिफ्ट?
शिपला.
सेकंड शिफ्टला आलेला होता. बरं, कामावर लगेच आता तुम्ही जे म्हणताय की चक्कर वगैरे आले, ते कामावर
तो असतानाच त्याला अचानक चक्कर आला. चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला तो होता आपल्याकडे.
काय काम करत? हेल्परचं काम करत होता.
काय भरपाई दिली का?
नाही, आता काय कायद्यानुसार जे काही बेनिफिट असतील ते कायद्यानुसार मिळतील त्याला.
म्हणजे काय पी एफ भेटणार का, काय भेटणार?
हा, P P S I C जे कायद्यानुसार जे काही बेनिफिट असतील ते सगळ्या गोष्टी मिळतील त्याला.
है ना, तो वो कंपनी में गए, उसको टॉर्चर हुआ है। अब वो कैसे डेथ करा नहीं करा वो तो मैं नहीं जानती हूँ, अब वो कंपनी वाला जानता होगा। और जैसे अब जैसे जो करिएगा आप ही सब करिए, मैं हमें पैसा चाहिए। अब दो गो बच्चा है मेरे पास में, एगो गोदी में एगो मेरे पेट में है, तो वो तो हम दोनों बच्चा को फिर कैसे पालेंगे, हमारे पास में पैसा वैसा नहीं रहेगा।
तो क्या जैसे आप क्या दे- मांगना चाहते हो?
मैं पैसा लेना चाहता हूँ, पंद्रह हजार, पंद्रह लाख।
ये कंपनी वाले नहीं बोलेगी तो आप क्या करोगे?
अब जे करेगा तो केस करना पड़ेगा। नहीं दे- मेरे पास में बच्चा है ना, अकेला तो नहीं हूँ, मेरे अब्बू भी नहीं है कि मेरा अब्बू जैसे रखेगा। मैं तो मायके में रह नहीं सकती और मेरा ससुराल में घर उर नहीं है।
अच्छा,
ये बोले कि मैं काम कर सकती हूँ, मैं घर उर बनाऊंगा, तो फिर से ये खुद चला गया, तब कहाँ से घर उर बनेगा? तो हमरे से होएगा नहीं। हम बाबू को लेंगे कि हम खुद करें।
आपको क्या शक है क्या कंपनी वाले पे?
हाँ।
आपको आपको लगता है क्या कि कंपनी वालों ने कुछ टॉर्चर करके तुम्हारा पति को कुछ किया होगा?
हाँ, लगता है ऐसे। जैसे वो रूम से बहुत अच्छा निकला था, अढ़ाई बजे खाना वाना खा के, ऐसा लग रहा है ना कि उसको कुछ होएगा। अब यहाँ पे क्या हुआ नहीं हुआ मैं नहीं जानती, मैं नहीं देखी।
हाँ,
हम्म,
आप पुलिस में कंप्लेंट करोगे क्या?
हाँ, करेंगे।
क्या
कंप्लेंट तो करना ही पड़ेगा ना।
ओ,
चलो ठीक,
नाम क्या आपका?
अब सॉरी परिवार।
आप सर करें।
नमस्कार, मी प्रशांत खरात, मार्शल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. अं, हे अल्फ इंजिनिअरिंग टी इलेव्हन मध्ये जी काल घटना घडलेली आहे, रेहान शेख या नावाचा मुलगा कंपनीमध्ये दबावापोटी त्याचा मृत्यू झालेला आहे. कंपनीमध्ये त्यांना टार्गेट दिलं जातं आणि वेळेत जर काम केलं नाही आणि अव्वाच्या सव्वा जे ह्युमन बॉडीकडून होणार नाही टार्गेट देऊन त्यांच्यावर दबाव टाकला जातो आणि काम पूर्ण केले नाही त्यांच्या आई बहिणींकडनं कामगारांची छळवणूक आणि पिळवणूक हे क- काम मॅनेजमेंट, कंपनीचं मॅनेजमेंट आणि कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर करत असतात. आम्ही वारंवार कंपनी विरोधात तक्रार केलेली आहे, परंतु सुरक्षा विभाग झोपा काढण्याचं काम काढत आहे. आम्ही अ, तक्रार देऊनही यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही आणि जोपर्यंत ह्या कामगाराला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि जोपर्यंत मनुष्यवधाचा गुन्हा या कंपनी मालकावर दाखल होणार नाही तोपर्यंत बॉडी ताब्यात घेतली जाणार नाही, हे आम्ही सा- समस्त कामगाराच्या वतीनं बोलत आहोत. आणि लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा सतरा तारखेला आजही आम्ही कामगारांची पिळवणूक होत असल्यामुळे कंपनी प्रशासन कामगाराचे तीनशे दोनशे चाळीस दिवस पण भरू देत नाही, त्यांना वारंवार ब्रेक देऊन कामावरून कपात करण्याचं काम आणि दमदाटीचं काम करत आहे. त्यामुळे सतरा तारखेलाही आम्ही कंपनी विरोधात आंदोलन करणार आहोत आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमची संघटना शांत बसणार नाही. जय भारत.
मोहम्मद सुलेमान अंसारी।
अच्छा, ये जो लड़का गुजर गया अभी, जिसका जो
सर हम तो खैर मुंबई में थे, हमको मालूम पड़ा कि कंपनी में सुबह में काम पे गया था, उसके बाद दोपहर में खाना खाने आया, खाना खा करके गया, उसके बाद एक घंटे दो घंटे के बाद हुआ उसको हार्ट अटैक आया, मौत हो गया। उसके बीवी को फ़ोन फ़ोन किया किसी ने, तो हम हम लोगों को फ़ोन किया तो बोले हम हम लोग उनके बीवी से पूछेंगे कैसे क्या हुआ, तो बोला हमको मालूम नहीं, उनको हॉस्पिटल लेके गया। फिर थोड़ी देर के बाद मालूम पड़ा कि उनका मौत हो गया। तो मैं उनके बीवी से पूछा कैसे मौत हुआ, तो बोला मेरे को मालूम नहीं। तो फिर हम लोग आए यहाँ पूछताछ किए हैं तो बोला कि उनका हार्ट अटैक आया है। कोई बोल रहा है कि कुछ रॉड उड गिर गया, कोई कुछ बोला, यानी हर आदमी हर तरह के बात बोल रहा है। लेकिन यहाँ जो भी है पोस्टमार्टम के लिए आया है, लेकिन कंपनी से मेरा यही रिक्वेस्ट है कि उसका छोटा सा बच्चा है, उनके बच्चे को भविष्य के लिए कुछ कंपनी को तो कम से कम दो चार पाँच लाख रुपया देना मांगता है। उनका पी एफ पी एफ उनका अनिवार्य देना ही है, लेकिन जो उनका बच्चा है, उनका बच्चा बीबी को तो उनका तो भविष्य के लिए कुछ देखना मांगता है कंपनी को सर।
अगर नहीं दिए तो आप क्या करोगे?
नहीं देंगे तो सर कंपनी के हम रिक्वेस्ट करेंगे। और नहीं, जब तक कंपनी उसके बीवी और उसके बच्चे को और कुछ नहीं देंगे लिखित करके, तब तक हम बॉडी को हाथ भी नहीं लगाएंगे।
अभी डेड बॉडी आप लेके जाओगे क्या क्या? अच्छा।
मोहम्मद सुलेमान अंसारी,
अच्छा, मरने वाले का नाम क्या है?
नेक मोहम्मद है।
अच्छा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.